Vasai Vikas लाईव्हमध्ये आपले स्वागत. palghar जिल्हा श्रमिक रिक्षा टॅक्सी संघटनेचे vasaivirar जिल्हाध्यक्ष vijaykhethl यांच्यामार्फत जाहीर आवाहन करण्यात येत आहे की केंद्र सरकारने रिक्षा चालक, टॅक्सी, बस यांच्या लेट पासिंगकरता आकारण्यात येणाऱ्या 50 रुपये प्रतिदिन दंडात्मक कारवाईविरुद्ध संपूर्ण महाराष्ट्रातील रिक्षा, टॅक्सी, बस संघटनाच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन या जुलमी कायद्याविरोधात लढा देण्याची आवश्यकता आहे.
केंद्र सरकारने parivahan वाहनांच्या योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरण विलंब शुल्क प्रतिदिन 50 रुपये आकारण्यास सुरुवात केलेली आहे. 2016 साली हा जो अध्यादेश काढलेला आहे त्या अध्यादेशाला काही बस संघटनांनी मुंबई उच्च न्यायालयात आव्हान दिले होते. ते आव्हान दिनांक 2/4/2024 साली संपुष्टात आले आहे. मुंबई उच्च न्यायालयाने सर्व याचिका खारिज केल्या आहेत. त्यामुळे 2016 पासून आता प्रतिदिन 50 रुपये रिक्षा, टॅक्सी, बस, टेम्पो या सर्वांना भराव्या लागणार आहेत. त्यामुळे लाखोच्या घरात हा कर व दंड शासनाला भरावा लागणार आहे. रिक्षा, टॅक्सी व बस, टेम्पो हे लाखो रुपये कोणत्याही परिस्थितीत भरू शकत नाही व त्यांची तेवढी ऐपती नाही तथा त्यांचे तेवढे मासिक उत्पन्न देखील नाही. याबाबत तथा महाराष्ट्र सरकार यांना पत्र लिहिलं आहे. त्या अनुषंगाने palghar जिल्ह्यातील तथा महाराष्ट्रातील सर्व रिक्षा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना मी विनंती करतो व जाहीर आवाहन करतो की आपणही अशा प्रकारचे पत्र आपल्या लेटर हेडवरती महाराष्ट्र शासन व केंद्र सरकारला द्यावे तथा आपल्या स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणजे विधान परिषद सदस्य, विधानसभा सदस्य, सन्माननीय आमदार साहेब यांना प्रत्येकाने हे पत्र द्यावेत, जेणेकरून येत्या पावसाळी अधिवेशनात आपला हा जो ज्वलंत मुद्दा आहे तो उपस्थित केला जाईल व यावर योग्य तो मार्ग काढला जाईल तथा हे दंड माफ करण्यासंदर्भात विधानसभेत अथवा विधान परिषदेमध्ये ठराव पास करण्यासाठी आपल्याला मदत होईल. तरी सर्व रिक्षा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आपापल्या विभागातील लोकप्रतिनिधी, आमदार यांना आपापले निवेदन द्यावे, तसेच केंद्र व महाराष्ट्र सरकारला देखील द्यावे. palghar जिल्ह्यासाठी बोलायचं झालं तर लवकरच पुढील आठवड्यात palghar जिल्ह्यातील सर्व रिक्षा, टॅक्सी, बस संघटनाच्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन एक सभेचे आयोजन करायचे आम्ही ठरवले आहे. त्यामुळे लवकरच याबाबत पत्र काढण्यात येईल. या मीटिंगमध्ये जो विषय ठरेल, आंदोलनाची दिशा ठरवण्यात येईल. रिक्षा, टॅक्सी, बस जमा करायचे की पुढील मतदानावरती येत्या विधान परिषदेमध्ये, विधानसभेमध्ये लवकरच ऑक्टोबरला निवडणुका होणार आहेत, त्यामध्ये बहिष्कार टाकायचा का? महाराष्ट्रातील लाखो बस, ट्रक, रिक्षा टॅक्सी चालक या आंदोलनात सहभागी कशा पद्धतीने होतील याबाबतचा विचार करून पुढील दिशा ठरवण्यात येईल. तरी मी सर्व रिक्षा टॅक्सी टेम्पो बस चालकांना व त्यांच्या प्रतिनिधींना पदाधिकाऱ्यांना जाहीर आवाहन करतो की आपण आपल्या लेटर हेडवरती एक पत्र हे शुल्क माफ करावे अथवा हा कायदा रद्द करावा यासाठी केंद्र सरकार तथा महाराष्ट्र सरकारला द्यावेत अशी मी सर्व palghar जिल्ह्यातील रिक्षा टॅक्सी बस संघटनाच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करतो. तसेच तमाम महाराष्ट्रातील रिक्षा टॅक्सी टेम्पो संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना देखील मी विनंती करत आहे. धन्यवाद.
रहे
30 साल के ऊपर हो गए।
अभी जो 50 रुपये दंड आप लोग के लगाया जा रहा है, आपको कैसा लगता है?
वो तो बेकार ही है भाई, क्यों लगा रहे हैं कि कैसे लगा रहे हैं?
बंद होना चाहिए या चालू रहना चाहिए?
बंद होना चाहिए, बंद होना चाहिए।
बंद होना चाहिए। आपको क्या लगता
हो रहा है ना, फाइन मार रहे तो अन्याय हो रहा है, वो नहीं लेना चाहिए।
है? अगर नहीं बंद हुआ तो क्या करेंगे?
क्या करें फिर?
आंदोलन करेंगे, बंद करेंगे, हमारी मांग करेंगे कि भाई हमारी ये बंद करो, ये गलत है। 50 रुपये आपका फीस बढ़ाने का, 50 रुपया हर दिन का कहाँ से देगा रिक्शे वाला?
शासन को क्या संदेश देना चाहते हैं?
शासन को हम ये संदेश देना चाहते हैं कि जो 50 रुपये आप ले रहे हैं, ये किस लिए ले रहे हैं आप? तो ये बेवजह का पैसा लेना 50 रुपया, तो इसके लिए हम आंदोलन करेंगे।
81 से ड्राइवर। तो अभी जो आरटीओ 50 रुपये आप डेली फाइन लगा रही है, आप पे जो है प्लांटी के रूप में आया है, कितना आपके जो है घर पे और बजट पे कितना असर पड़ता है?
बहुत बड़ा असर पड़ेगा बेटा, बहुत बड़ा असर।
क्या
गरीब आदमी क्या कमाएगा और क्या देगा, क्या हिसाब है?
तो मतलब कहीं ना कहीं तकलीफ है आप लोग को।
तकलीफ जरूरत से ज़्यादा है,
ज़्यादा है।
और जो छोटे मोटे गुने के लिए जो फाइन लगाया है उसके बारे में क्या कहना है आपका? जो अभी फाइन लगाया है छोटा मोटा 1000 2000 फाइन लगाते हैं, देखो
उसको कैंसिल करके पहले के जैसा करना चाहिए, जैसा पहले 100-200 रुपये मारते थे वैसा करना चाहिए। 500 रुपये कमाने वाला 500 रुपये फाइन भर देगा, खाएगा क्या?
खाएगा महंगाई के दौर में।
अभी आप लोग को एक फाइन 500 रुपये का आता है, दूसरा फाइन 1000 रुपये का आता है, 1500 रुपये का आता है। तो रिक्शा वाले लोग का क्या कहना है इसके बारे में शासन को, वो भी बताओ कि तुम लोगों को क्या तकलीफ है।
अभी क्या क्या बताएंगे, लाइसेंस भी जमा कर देंगे, परमिट भी जमा कर देंगे, कैंसिल कर दो।